गोव्याच्या मध्यवर्ती कारागृहाचे सुरक्षा कर्मचारी आणि गुन्हेगार यांचे अतिशय मैत्रीपूर्ण संबंध यापूर्वी अनेकदा उघड झाल्यानं खुद्द गोवास्थित मुंबई उच्च न्यायालयानं चार दिवसांपूर्वीच कारागृह प्रशासनावर कडक ताशेरे ओढले होते. अशानं गुन्हेगारांना प्रोत्साहन मिळत आहे असा शेरा देखील मारला होता. त्यामुळंच तुरुंग प्रशासनानं अशा कर्मचाऱ्यांवर कडक कारवाईचा बडगा उगारला आहे. यामध्ये गँगस्टरशी मैत्री केल्याप्रकरणी तुरुंग वॉर्डन लक्ष्मण पाडलोस्कर याला निलंबित करण्यात आले. तसा आदेश खुद्द तुरुंग महानिरीक्षक केशवराम चौरासिया यांनी जारी केला आहे. बंदुका, तलवारी आणि कोयते घेऊन गँगवॉर केल्याप्रकरणी अमोघ नाईक याला पोलिसांनी अटक केली होती. त्याला चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी न्यायालयानं जामिनावर मुक्त केलं होतं. जामिनावर सुटका झाल्यानंतर गँगस्टर अमोल नाईक जेव्हा कोलवाळ तुरुंगाच्या बाहेर आला तेव्हा त्याच्या टोळीतील साथीदारांनी तुरुंगाच्या गेटवरच आतषबाजी करत त्याचं जल्लोषात स्वागत केलं होतं. याच कार्यक्रमामध्ये तुरुंग वॉर्डन लक्ष्मण पाडलोस्कर सहभागी झाल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरून व्हायरल झाला होता. व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळं कोलवाळ तुरुंगात गुंडांना प्रोत्साहन दिलं जाते की काय असा प्रश्न उपस्थित झाला होता. या व्हिडिओची दखल घेऊन तुरुंग महानिरीक्षकांनी पाडलोस्कर याला सेवेतून निलंबित केले. अमोघ नाईक आणि त्याच्या साथीदारांनी वॉल्टर गँगच्या रफिक ताशान आणि युकेश सिंग बदैला याच्यावर दक्षिण गोव्यातील मुंगुल गावाजवळ सशस्त्र हल्ला केला होता. यामध्ये ते दोघेही गंभीर जखमी झाले होते. त्या प्रकरणात पोलिसांनी दोन्ही टोळींच्या मिळून अठ्ठावीस जणांना अटक केली होती. त्याच प्रकरणात अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळल्यानंतर अमोघ नाईक पोलिसांना शरण आला होता. मात्र तुरुंगात गेल्यानंतर तिथल्या कर्मचाऱ्यांकडून त्याचं उत्तम आदरातिथ्य चालू होतं अशी चर्चा आता सोशल मीडियावरून सुरू आहे. याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.